सांगलीत माजी ज्येष्ठ नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्यामुळे सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक दहाचा चौफेर विकास झाल्याचे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी उपमहापौर शेखर इनामदार यांनी प्रभागातील विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी केले. भीमनगर येथील सुलभ शौचालयाचा लोकार्पण सोहळा तसेच माता रमाई आंबेडकर उद्यान येथे एस टी बस थांबा या कामाचे उद्घाटन ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना शेखर इनामदार म्हणाले की नाविन्यपूर्ण व सर्वसमावेशक विकास कामे करीत प्रभागाचा चौफेर विकास साधण्याचे काम नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी केले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे म्हणाले की आमदार सुधीरदादा गाडगीळ व शेखर इनामदार यांच्यामुळे प्रभागाच्या विकासासाठी अधिकचा निधी मिळाला. याचमुळे विकास कामामध्ये हा प्रभाग अग्रस्थानी आहे. विकास कामासाठी सतत पाठबळ मिळाले आहे. दरम्यान माता रमाई आंबेडकर उद्यान येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने एस टी थांबा व्हावा यासाठी आर पी I रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले यांनी पाठपुरावा करत एस टी थांबा मंजूर करून घेतला. या बस थांब्याचे उद्घाटन शेखर इनामदार व जगन्नाथ ठोकळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात रिपाई युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, जमीर कुरणे, सूरज पवार, आशुतोष कलगुटगी, हमाल नेते बजरंग कुठाळे, आशिष उर्फ मनोज गाडे, बापू ठोकळे, संतोष सरवदे, युवा नेते प्रफुल्ल ठोकळे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे सांगली विभागाचे अधिकारी नदाफ, डॉक्टर हेगडे, गजानन कांबळे, गौतम कांबळे, विक्रम मोहिते, राकेश शिंगे, नितीन ठोकळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक दहामध्ये विविध विकास कामाची उद्घाटन व झालेल्या कामाची पाहणी करण्यात आली. गेल्या दोन हजार अठरामध्ये जे परिवर्तन झालं त्या परिवर्तनामध्ये प्रभाग दहामधून आम्हाला दोन नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतर्फे मिळाले. त्यामध्ये एक सामाजिक कामाची जाण असणारा महत्त्वाचा घटक म्हणजे जगन्नाथदादा ठोकळेंनी तो निर्णय झाला आणि विकासाची गंगा व्हायला लागली. मला असं वाटतं की खरोखरच एक अभ्यासू नेतृत्व म्हणून जगन्नाथदादांच्याकडे या ठिकाणी पाहिलं पाहिजे. अतिशय नीटनेटकं नियोजन आणि प्रभागाची गरज ओळखून त्यांनी विकास केला. रस्ते गटारी तर झाल्याच, त्याचबरोबरीनं माता रमाई उद्या उद्यानचं स्वप्न त्यांचं होतं, ते नागनाथअण्णा नायकवडी चौक असेल, आता बसस्टॉप असेल, या सर्व गोष्टींना असं लक्षात येतं की जगन्नाथदादांनी फक्त वाढ न करता चौफेर या भागाचा विकास करण्याचं ध्येय या मनामध्ये ठेवलेलं आहे. हां, क्रा भीमा परिवार का क्रांतीस्तंभाचं पण या ठिकाणी मोठं काम, मला वाटतं की दादा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठं काम, पहिलं काम होते. या उद्घाटनाप्रसंगी आमचे युवक नेते श्वेतभैया कांबळे, अरुणदादा आहेत, सूरज आहे, आशुतोष आहे, सर्वच प्रमुख कार्यकर्ते आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जगन्नाथदादांनी भा वार्डाचा विकास केलेला आहे. सर्वांची गरज ओळखून हा भाग मी दादांना आत्ता सांगितलं की दोन हजार अठरा पूर्वी काय होता आणि आता काय झाला, कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं, हे अतिशय बघण्यासारखं आहे. खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो की अशा चांगल्या पद्धतीनं काम करणारं नेतृत्व आमच्याकडे आहे. मला भविष्यकाळासाठी जगन्नाथदादांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.